स्वातंत्र्य दिनानिमित्त आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते अग्निशामक मोटार बाईकचे उद्घाटन संपन्न. बुलढाणा नगर परिषदेमध्ये 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ध्वजारोहण कार्यक्रम आटोपल्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते अग्निशामक बाईकचे उद्घाटन करण्यात आले. अग्निशामक बाईकमुळे आता अग्निवर नियंत्रण मिळवणे सहज सोपे होणार आहे. त्या ठिकाणी मोठी अग्निशामक वाहन जाऊ शकत नाही, अशा ठिकाणी ही बाईक जाणार असून आगीवर नियंत्रण मिळवणार आहे. त्याचबरोबर सफाई कर्मचाऱ्यांना देखील या ठिकाणी रेनकोटचे वाटप करण्यात आले. बुलढाणा नगर परिषदेचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांच्यासह अग्निशामक विभागाचे अधिकारी व कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चला आरोग्य.
मागं, थोडं मागं.
यानंतर धोंडे.